बाराव्या शतकात आंतरजातीय विवाह घडवून आणत समता, बंधुता आणि माणुसकीचा संदेश देणारे परिवर्तनवादी संत, ज्यांनी काय कवे कैलास हा मोलाचा संदेश सर्वसामान्य नागरिकांकरिता दिला, ते संत महात्मा बसवण्णा यांची जयंती बुधवारी तारीख तीस एप्रिल रोजी मराठा सेवा संघाच्या वतीने मुरुम शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे मोठ्या उत्साही वातावरणात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात महात्मा बसवण्णा यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादनाने झाली. यावेळी माजी नगरसेवक चंद्रशेखर मुदकन्ना, सहाय्यक पोलीस निरीक्षक डी डी गव्हाणे, किसान ब्रिगेडचे संस्थापक अध्यक्ष भगत माळी, टिपू सुलतान ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष बाबा कुरेशी यांच्यासह महात्मा बसवेश्वर युवक मंडळचे पदाधिकारी दत्ता हुळमुजगे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत महापुरुषांच्या प्रतिमेस अभिवादन करून त्यांना वंदन करण्यात आले. मुरुम शहरात छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे बसव प्रतिष्ठानच्या वतीने तसेच महात्मा बसवेश्वर चौक येथे बसवेश्वर मध्यवर्ती जयंती उत्सव समितीच्या वतीने महात्मा बसवण्णा यांची जयंती विविध उपक्रमाने देखील साजरी करण्यात आली. यावेळी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्याध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर महेश मोटे यांनी महात्मा बसवण्णा यांच्या जीवनकार्यावर सविस्तर आणि प्रबोधनात्मक मार्गदर्शन केले. त्यांनी सांगितले की महात्मा बसवण्णा हे केवळ एक संत नव्हते, तर परिवर्तनवादी विचारांचे महान अर्ध्वयू होते. त्यांनी बाराव्या शतकात जातीव्यवस्थेच्या जाचक विळख्याला छेद देत माणुसकीची मशाल उंचवली. त्यांचे विचार आजच्या समाजालाही मार्गदर्शक ठरतात. बसवण्णांनी स्थापन केलेल्या बसव अनुभव मंटपात सर्व जाती धर्मातील लोकांना एकत्र आणून विचार मांडण्याची, चर्चा करण्याची आणि निर्णय घेण्याची संधी दिली. हीच खरी लोकशाही होती. ते एक आदर्श समाज रचू पाहत होते, जिथे माणूसपण हेच खरे मूल्य असेल. आज आपण त्यांच्या जयंतीनिमित्त एकत्र आलो आहोत, हे आपल्या समाजात अजूनही परिवर्तनाची, समतेची आणि विवेकशीलतेची गरज आहे हे दाखवते. बसवण्णांचे कार्य केवळ अभिवादनापुरते मर्यादित न राहता त्यांच्या विचारांची जाणीवपूर्वक अंमलबजावणी व्हावी, हीच खरी त्यांना श्रद्धांजली ठरेल, असे त्यांनी सांगितले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मोहन जाधव यांनी केले. प्रास्ताविक किरण गायकवाड तर आभार प्रदर्शन लखन भोंडवे यांनी केले. यावेळी आप्पासाहेब बिराजदार, कमलाकर मोटे, बालाजी टिकांबरे, मेघराज लादे, राहुल वाघ, हरुण जेवळे, सिद्धलिंग हिरेमठ, विलास चिलोबा हिरेमठ गुरुजी, सुरेश गायकवाड, मिरगाळे गुरुजी, नहीर पाशा मासुलदार, गणेश वाकळे, अल्ताफ जेवळे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमासाठी मराठा सेवा संघाचे शहराध्यक्ष श्रीधर इंगळे, गणेश कडगंचे, सागर धुमुरे, मारुती कदम, संजय सावंत यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात परिश्रम घेतले. कार्यक्रमास विविध क्षेत्रातील मान्यवर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.